आमच्यासोबत गावातील लोक आहेत. माझा पुतण्या विराज देशमुख, वैभवी देशमुख माझी पुतणी आणि माझा मुलगा सत्यजित देशमुख आणि मी स्वतः, कुटुंबातले एवढे लोक आणि गावकरी आम्ही जात आहोत आता.
काय चर्चा होऊ शकते?
चर्चा मी इथंच सांगतो काय होणार आहे. महाराजांनी जे आरोपीची मानसिकता मीडियानं का दाखवली गेली नाही असं वक्तव्य केलेलं आहे. त्यांना एकच बाजू सांगितली गेलेली आहे आणि मला त्या गोष्टीचा एवढा त्रास झाला की त्यांची मानसिकता बघण्यापेक्षा माझ्या भावाचे किती हाल केले, त्याचं अपहरण केलं, त्याला हलहल करून मारलं, त्याला पाणी दिलं नाही. खरं तर हे शब्द मी आधी वापरले नाहीत कधीच मीडियासमोर, कारण का मला माझ्या पोटात पूर्ण गोळा आलेला एवढं सुद्धा बोलताना. माझ्या भावावर खूप प्रेम होतं माझं, सगळ्या पंचक्रोशीला माहिती आहे, सगळ्या गावाला माहिती आहे. पण मला हे झालेलं असताना जर आरोपीची मानसिकता मीडियासमोर यायला मीडियानं समोर आणायला पाहिजे होती किंवा आम्ही ओळखून घ्यायला पाहिजे होती, तर यावर मी एवढं बोलेन की जे लोक खून करू शकतात, जे लोक अपहरण करू शकतात, जे लोक खंडणीखोर आहेत, त्यांच्यावर गुन्हे आहेत सगळ्या ह्याचे, तर त्यांची मानसिकता त्यांना कोणी सांभाळलेलं होतं, ते ज्या ऑफिसवर बसायचे, ते ज्या लोकांच्या गाडीवर फोटो लावायचे नेते मंडळीचे, त्या नेते मंडळींनी यांची मानसिकता तपासायला पाहिजे होती, जेणेकरून असे गंभीर गुन्हे, खंडणी, खून हे घडले नसते. आणि जे सलोख्यानं जे सगळं समृद्ध गाव होतं आमचं, त्या गावाचे प्रमुख संतोष अण्णा देशमुख माझे भाऊ हे आज समाजात असते, वेळीच त्यांना ते काम केलं असतं तर. अत्यंत गंभीर बाब आहे ही. म्हणून मला फक्त त्या गोष्टीवर त्यांना दहा मिनिटं पंधरा मिनिटं जो काही वेळ आहे तेवढ्या वेळात तेवढंच फक्त बोलून आम्ही लगेच तिथून निघून येणार आहोत.
वैभवी, अ, काय वाटतं आता की अ, ज्यावेळी नामदेव शास्त्री यांनी अ, सगळ्या घटना आणि चा उल्लेख करताना अ, एक चापट मारली, अ, नंतर वाद निर्माण झाला असं म्हटलं होतं, अ, तुला व्यक्तिशः काय वाटतं?
आता सर्वांनाच माहिती आहे की ती चापट कशामुळे मारली होती. कारण की ज्यावेळेस म्हणजे आता प्रमुख गावच्या प्रमुखाचं काम तेच असतं की आपल्या गावावर संकट येऊ नये म्हणून ज्या दलित बांधवाला वाचवण्यासाठी माझे वडील गेलते त्या म्हणजे त्या दलित बांधवाची पण त्यामध्ये काही चूक नव्हती. कारण की आता वॉचमॅनचं पण काम तेच आहे की परमिशन शिवाय कोणाला आत पाठवायचं नाही, म्हणून ते बी स्वतः तेच म्हणत होते की तुम्ही मधून परमिशन घेऊन या, नंतर मी तुम्हाला आत पाठवतो. तिथे हाणामार झाली. मग मला एवढंच वाटतं, जर एका चापटीचं मोल जर कोणाचा जीव असेल तर ज्याचा जीव गेलाय त्याचं मोल काय असेल हा मला आज प्रश्न पडतोय. जे त्यांनी वक्तव्य केलं ते करायला नव्हतं पाहिजे एवढं वाटतं. ज्यावेळेस वकील जरी असला ना, म्हणजे न्यायाधीश जरी असला तरी दोन्ही वकिलाचा तो आज बाजू ऐकून घेतो आणि नंतर त्याचं मत मांडतो. मला एवढंच वाटतं त्यांनी म्हणजे आम्हाला समजा ते इथे जरी आले नसते, फक्त त्यांनी आमचं एक म्हणजे आमचं वक्तव्य तरी ऐक म्हणजे ऐकून घेतलं पाहिजे की घटना कशामुळे झाली किंवा काय म्हणजे काय मागचं याच्या मागचं कारण आहे, आणि नंतर त्यांनी त्यांचं वक्तव्य करायला हवं होतं. म्हणून त्याचं आज दुःख कुठंतरी वाटतंय की त्यांनी आमची न ऐकता त्यांनी त्यांचं वक्तव्य केलं आणि ते वक्तव्य पण असं होतं की एका चापटीचं म्हणजे एक चापट खाल्ल्यामुळे त्यांची मानसिकता बिघडली आणि त्यांनी हत्या केली. आज आमचे वडील आमच्यात नाही आहेत तर आमची मानसिकता काय असेल? आज आम्ही काय करायचं? आज आमचे वडील नाही आहेत तरी पण आम्ही आज न्याय मागतोय आणि त्याला पण आज इतका वेळ लागतोय आणि त्याच्यामध्ये सुद्धा दुसरे फाटे फुटतात. म्हणून आम्हाला एवढीच मागणी आहे की माझ्या वडिलांना लवकरात लवकर न्याय द्या आणि जे कोणी आरोपी असतील त्याच्यामध्ये कोणीही असेल त्यांना लवकरात लवकर पोलीस प्रशासनाने ताब्यात घ्यावं आणि कठोरात कठोर शिक्षा करावी.